मंडळी, चटपटीत खायला हवं ना, तर इथं एक कोंबडी घेतलेली आहे, अगदी स्वच्छ धुवून घेतली आणि कापसुद्धा टाकून घेतलेले आहे. त्यावरती आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं, आलं लसूणची पेस्ट, नंतर कांदा लसूण मसाला, कश्मीरी पावडर आणि मीठ आणि हळद घालायचं आणि छान असं हे मिक्स करायचं आणि चोळून व्यवस्थित असं याला लावायचं. जे काप टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित असं हा मसाला बसला पाहिजे. त्यानंतर साईडला ठेवून अर्धी वाटी दही घेतलं, त्यामध्ये कश्मीरी पावडर, हळद, गरम मसाला आणि मीठ घालायचं आणि छान असं हे दही आहे ते फेटून घ्यायचं. पूर्णपणे हे एकजीव झालं पाहिजे आणि ही कोंबडी आहे त्याच्यावरती हे पूर्णपणे सर्व मसाला लावून घ्यायचा. अगदी चोळून व्यवस्थित लावायचा आणि कमीत कमी तीन ते चार तासासाठी हे मॅरिनेशनसाठी ठेवायचं. त्यामुळं काय होतं, खूप छान अशी चव येते ह्या चिकनला. त्यानंतर तीन तास झालेले आहेत. एक स्टीमर घेतला आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे दीड ग्लास, त्यावरती एक जाळी ठेवलेली आहे आणि हे चिकन आहे म्हणजे कोंबडी आहे ती यावरती ठेवून घ्यायची आहे. प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अर्धा तास बरोबर हे शिजवून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी ठेवलेली आहे, कोळसा गरम करून ठेवला आणि एक चमचा तूप घातलेला आहे आणि वरतून झाकण ठेवायचं. छान असा ह्याला स्मोकी फ्लेवर येतो. त्यानंतर एक जाळी ठेवलेली आहे आणि वरतून तूप लावून घ्यायचं आहे गॅसवरती. छान असे हे कोंबडे आहे ते वलटून पलटून छान असे भाजून घेतलेले. पाहू शकताय आपण, छान असं तंदुरी चिकन आपलं तयार झालेलं आहे. नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.